तू एवढी मृत्यूशी झुंज देत होती तरी पण तुझा अविनाश नाही आला. इथे तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या म्हटल्यावर आता तो कशाला येईल? अशा आजारी मुलीशी कोणता मुलगा लग्न करेल आणि का आयुष्यभर सांभाळत बसेल? अविनाश आणि तुझं लग्न आता विसरून जा. ही श्रीमंताची पोरं अशीच असतात. चार दिवस मुली फिरवतात. स्वरा फार उदास झाली होती. ती त्याच्या प्रेमात अखंड बुडाली होती. तिच्या स्वप्नातील तो राजकुमार होता. तोही तिच्यावर अतोनात प्रेम करत असतो. स्वरा एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढली होती. अविनाश मात्र खूप श्रीमंत होता. तो त्याच्या पिढीजात व्यवसाय सांभाळत होता आणि त्याने त्याच्या कर्तृत्वाने तो व्यवसाय परदेशातही वाढवला होता. अशातच एके दिवशी त्याला स्वरा दिसते. तिचे बोलके डोळे, उंच नाजूक पातळ बांधा, कायम अंग भरून कपडे, रेशमी केस पाहून आता तो तिच्या प्रेमात पडला. त्याला त्याची आणखी एक गोष्ट आवडायची, ती म्हणजे तिच्या मानेवर उजव्या बाजूचा तीळ. अविनाश उंच, गोरापान, पिळदार शरीरयष्टी, मंत्रमुग्ध करणारा आवाज. त्याच्या स्वभावात शालीनता होती. त्याचं भरदस्त व्यक्तिमत्व पाहून मुली त्याच्यावर मरत असायच्या आणि स्वरा त्याच्या प्रेमात पडली. दोघांच्याही घरच्यांना हे माहीत होतं, पण त्याच्या घरच्यांना ती गरीब होती म्हणून सून म्हणून नको होती. कारण ती त्याच्या स्टेटसला सूट होत नव्हती. स्वराची आत्या सारखी तिच्या वडिलांना सांगायची, आपली ऐपत बघून नातं जोडावं, उगाच काहीतरी व्हायला नको. इतका श्रीमंत मुलगा उगाच कशाला तिच्या प्रेमात पडेल? तो तिचा फायदा घेऊन तिला सोडून देईल. तेव्हा कळेल. पण तिच्या बाबांचा तिच्यावर विश्वास होता. आत्या असं बोलायची कारण तिने तिच्या मुलासाठी स्वराला मागणी घातली होती, पण तिने नकार दिला होता. पण लग्न स्टेटस पाहून नसतं करायचं, समोरच्या जोडीदाराचा स्वभाव पाहून करायचं असतं, हे अविनाशला समजलं होतं. कारण त्याची आई आणि वडिलांच्या आयुष्यात फक्त स्टेटस पाहून आली होती. प्रेम त्यांच्यात कसलंच नव्हतं. ओढून ताणून चाललेला संसार तो लहानपणापासून पाहत होता. त्याला मात्र असा संसार करायचा नव्हता. त्याचं ज्या मुलीवर प्रेम आहे तिच्यासोबतच लग्न करणार आहे असं त्यानं स्पष्ट सांगितलं होतं. त्याची आई नाराज होती, पण वडील खूप खुश होते. त्यांनी स्वराला सून स्वीकारले होते. आज त्याचा वाढदिवस होता. त्याला आवडेल असे आणि कायम लक्षात राहील असे गिफ्ट तिला द्यायचे होते. पण सगळेच तर होतं त्याच्याकडे. विचार करून करून तिचं डोकं काम करेनासं झालं आणि मग तिला सुचलं. ती गालातल्या गालात हसली आणि तिचा चेहरा लाजेने लाल झाला. अवीला पण उत्सुकता होती की ती काय गिफ्ट देईल. तिने काहीही दिलं तरी सुद्धा त्याला ते आवडणारच होतं आणि नाही दिलं तरी सुद्धा चालणार होतं, कारण ती त्याच्या आयुष्यात असणं हेच त्याच्यासाठी गिफ्ट होतं. तिच्या असण्याने तो प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने फील करायचा. ती मनाने खूप निर्मळ पवित्र होती. तिला आठवत होतं की तो म्हणाला होता, तुला तर इतर मुलीसारखे लहान कपडे कधी नाही का घालू वाटत? त्या मुली बघ किती मॉडर्न दिसतात. ती म्हणाली, वाटतं ना, पण मला वाटतं की मुलीचे सौंदर्य हे कोणाच्या एकाच्याच हक्काचं असतं.
आणि ते त्यालाच दिसावं. उगीच सगळ्या जगासमोर त्याचं प्रदर्शन करायची काय गरज? तिचं बोलणं ऐकून तो आणखीनच तिच्या प्रेमात पडला. आणि तिचा वाढदिवस आला. त्याने तिच्यासाठी एक रिंग घेतली. हॉटेलचा वरचा पूर्ण फ्लोअर बुक केला. फक्त तो आणि ती. त्याने तिच्या हातात अंगठी घातली आणि माझ्याशी लग्न करशील का अशी लग्नाची रीतसर मागणी घातली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्यांनी अजून एक गोष्ट आणली होती, पण ती द्यायला तो संकोच करत होता. तिला काय वाटेल, ती काय विचार करेल माझ्याबद्दल? कुठून मूर्खपणा सुचला, उगाच घेऊन आलो असे त्याचे मन म्हणत होते. मग तिने फारच आग्रह केला आणि ते दुसरं गिफ्ट फोडलं. त्याने तर डोळेच झाकले होते. त्याला तिची रिॲक्ट बघायची नव्हती. तो एक पिंक रंगाचा तलम रेशमी कपड्याचा स्लीवलेस शॉर्ट ड्रेस होता. तिला त्याची अजून गंमत करू वाटली. चेहरा थोडासा पडला होता त्याचा. त्याला खूप टेन्शन आलं, घाम फुटला, माफ कर म्हणाला. आणि ती हसत सुटली. तिचा आवाज ऐकून तो थोडा चर्रावला. त्याच्या डोळ्यात डोळे घालून तो म्हणाला, जास्त मनाला लावू नको. तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. तसा तो खूप संयमी होता. कधीही त्याने तिच्याकडे वेगळी मागणी केली नव्हती. आता लग्नाची तारीख पण ठरली होती. लवकरच ते एक होणार होते आणि आज त्याच्या वाढदिवसाला तिने काही गुलाब घेतले. त्यांनी पुन्हा हॉटेलचा वरचा फ्लोअर बुक केला. कारण या मोमेंटला त्या दोघांनी साजरा करायला त्याला आवडायचं. सर्व खोलीत मंद प्रकाश होता. रोमॅन्टिक म्युझिक सुरू होतं. त्याच्या व तिच्या आवडीचा सुगंध दरवळत होता. तिने त्याला गुडघ्यावर बसून गुलाब दिले. तो विलोभनीय हसला. तिने त्याला डोळे बंद करून घ्यायला सांगितले. अगं असं काय करतेस, एवढं काय खास आहे? तू आधी डोळे मिटून घे. बघू मी काय सांगेन तेव्हाच उघड. ती खूप लाजत म्हणाली. बरं बाबा ठीक आहे. त्याने डोळे मिटले. 5 मिनिटे झाले तरीही तो तसाच होता. काय गं स्वरा, आता तरी उघडू देणार का नाही? हा. आणि मग ती म्हणाली, हा आता उघड डोळे. आणि त्याने डोळे उघडले. समोर तिला त्या ड्रेसमध्ये पाहून तुफान हरवलेल्या स्थितीत तसाच उभा होता. तिने शॉर्ट ड्रेस घातला होता, जो त्याने तिच्या वाढदिवसाला गिफ्ट दिला होता. तो म्हणत नसला तरी त्याच्या मनातील इच्छा तिला कळाली होती. त्यालाही त्याची गर्लफ्रेंड, होणारी बायको या ड्रेसमध्ये पाहायची होती. किती सुंदर दिसत होती ती. त्याने तिला प्रथमच असे पाहिले होते. ती कायम सलवार कुर्ता घालून असायची, त्यातही ती खूप सुंदर दिसायची आणि आजही ती तितकीच सुंदर दिसत होती. ती नजर खाली करून उभी होती. कोणासमोर अशा कपड्यात येण्याची ही पहिलीच वेळ आणि तो तिचा नवरा होणारच होता म्हणून तिने तो ड्रेस घातला होता. तो त्याच्या नकळत तिच्याजवळ गेला. तिच्या मानेवरचा तीळ ओढणीमुळे सहसा दिसत नाही, पण आज तो स्पष्ट दिसत होता. तो म्हणाला, तुझी स्तुती करायला माझ्याकडे शब्दच नाहीत. त्याने तिच्या त्या तिळावर ओठ टेकवले आणि ती शहारली. तिला आता भावना अनावर होत होत्या आणि ती आवेगाने त्याच्या मिठीत शिरली.
तोही तिला घट्ट बिलगला होता. तो तिच्या सर्व चेहऱ्यावर किस करू लागला. ती त्याला प्रतिसाद देत होती. तिला आता तो हवाहवासा वाटत होता. तिने स्वतः त्याच्या ओठावर ओठ टेकवले आणि तो गालात हसला. ती खूपच भावूक झाली होती. या क्षणी भान हरवून चालणार नाही हे त्याला कळालं होतं. पण ती त्याला दूर करत नव्हती. मग त्याने तिला मिठीतून दूर करत हात हातात घेऊन म्हणाला, राणी सरकार, लग्न व्हायचंय अजून आपलं. बाकी सब शादी के बाद. तिने दीर्घ श्वास घेतला. थोडी शांत झाली आणि लाजली. तो तिला म्हणाला, मला आवडतं म्हणून हे केलंस ना? पण यापुढे तुझी इच्छा असेल तरच करत जा. मी म्हणतोय म्हणून स्वतःच्या मनाविरुद्ध काहीही करू नकोस. जा, चेंज करून ये. मग थोड्या वेळाने ती घरी आली. 8 दिवसांनी त्यांचं लग्न होतं. तयारी सुरू होती. हनीमूनसाठी सिंगापूरचे बुकिंग त्यानं केलं होतं. तिला तर हे सर्व स्वप्नच आहे असं वाटत होतं. अविनाश परदेशात होता. तो उद्या भारतात येणार होता. लग्न 4 दिवसांवर आलं आणि अचानक स्वराची तब्येत बिघडली. रात्रीच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टर म्हणाले की खूपच भयानक बातमी आहे. तिचे दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत आणि तिची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. लवकरात लवकर किडनी मिळाली तर ठीक, नाही तर तिचा जीव वाचू शकत नाही. तिच्या आईबाबांनी तर धीर सोडला. या टेन्शनमध्ये अवीला फोन करायला ते विसरले. पैशाचं टेन्शन तर होतंच, पण मुलगी वाचली की नाही ही धास्ती जास्त होती. तो सारखा तिचा फोन लावत होता, मात्र घरीच फोन होता तिचा. मग त्याने तिच्या बाबांना फोन केला आणि त्यांनी सर्व हकीकत सांगितली. अवीला प्रथम धक्का बसला. 12 तास होऊन गेले, पण कुठूनही किडनीची व्यवस्था झाली नाही. तिच्या जीवाचा धोका वाढत होता. डॉक्टरही हतबल झाले होते. बाबांनी अवीला फोन केला, पण त्याचा फोन लागत नव्हता. काही वेळाने पुन्हा लावला तर तो रिप्लाय देत नव्हता. त्यांनी त्याला मेसेज केले, पण तो रिप्लाय. शेवटी तिच्या आईवडिलांनी आशा सोडली. ते देवाला हात जोडून बसले होते आणि अचानक धावाधाव सुरू झाली. तिची तब्येत फारच बिघडली असावी. तिच्या रूमच्या बाहेर आई-बाबा काळजी करत बसले होते आणि डॉक्टरांनी त्यांना आनंदाची बातमी दिली. किडनी डोनर मिळालेला आहे. आम्हाला घाई करावी लागेल. आधीच खूप उशीर झाला होता. 3-4 तास ऑपरेशन चालू होतं आणि ते यशस्वी झालं. स्वरा मृत्यूच्या दाढेतून परत आली होती, पण अविनाश मात्र आला नाही किंवा साधा फोनही केला नाही. तिला शुद्ध आली तर ती अविनाश कुठे आहे असे विचारत होती. तिची आत्या म्हणाली, हा म्हणे अविनाश कुठे आहे? तू एवढी मृत्यूशी झुंज देत होती तरी पण तुझा अविनाश नाही आला. इथे तुझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या म्हटल्यावर आता तो कशाला येईल? अशा आजारी मुलीशी कोणता मुलगा लग्न करेल आणि कोण आयुष्यभर सांभाळत बसेल? बरं झालं बाई, तूच माझ्या मुलाला नकार दिला, नाहीतर इतका पैसा आणला असता कुठून? आणि अविनाश म्हणशील तर दादांनी त्याला खूप फोन केले, मेसेज केले, पण तो इकडे फिरकला सुद्धा नाही. एकदाही त्यांनी फोनसुद्धा केला नाही. अजून अशीच असतात.
श्रीमंताची मुलं. आता तुझा काही उपयोग नाही म्हटल्यावर गेला तुला विसरून. तिने बाबांच्या तोंडाकडे पाहिलं. ते खाली मान घालून उभे होते. तिने समजून घेतलं. ती आता रडू लागली. खरंच तो मला विसरला असेल का? का नाही आला तो मला भेटायला? एरवी मला शिंक जरी आली तरी तो धावाधाव करायचा आणि आज मी मृत्यूच्या दारात उभी होते तरी पण तो मला पाहायला नाही आला. तिला त्याच्याबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत होते आणि तिच्या डोळ्यात अश्रू येत होते, पण तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी डॉक्टर आले. तिचं चेकअप करू लागले. तिने डॉक्टरांना विचारले की डॉक्टर, मला कोणी किडनी डोनेट केली त्याचं नाव समजू शकेल का? मला त्याचे आभार मानायचे आहेत. हो नक्कीच, पण तुम्ही आधी पूर्ण बऱ्या व्हा, मग प्रत्यक्ष भेट होईलच तुमची. मी त्यांची उद्या तिचं आणि अविनाशचं लग्न होणार होतं आणि आज ती हॉस्पिटलमध्ये होती आणि अविनाशनी साधी तिची विचारपूससुद्धा केली नव्हती. खरंच अविनाश असं करेल का? खरंच तो मला विसरून गेला, त्याचेही बरोबर आहे म्हणा. माझ्यासारख्या आजारी मुलीशी त्यानं का आयुष्यभर बांधून राहावं? ती सारखी घड्याळाकडे बघत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला फुलांचा सुगंध येत होता. ती त्याच्या आवडीचे फुले होती. त्या सुगंधाने तिला खूप प्रसन्न वाटले. तर तरी आली. पण इतका फुलांचा वास कुठून येतोय? कदाचित कोणीतरी नातेवाईक त्याच्या पेशंटसाठी आणले असतील असा ती विचार करते. तिची रूमसुद्धा छान सजवली जाते. ती विचारते की हे सगळं काय चाललं आहे? तेव्हा ते म्हणतात की आज डॉक्टर साहेबांनी पूर्ण हॉस्पिटल सजवायला सांगितलं आहे, पण का ते आम्हाला माहीत नाही. आणि पुन्हा ते घड्याळात पाहते. अजून 2च तासांनी माझं आणि अविनाशचं लग्न होणार होतं असं मनात विचार करते आणि थोड्याच वेळाने तिचा डोळा लागतो. काही वेळातच तिथे डॉक्टर येतात आणि म्हणतात, मिस स्वरा उठा, आज तुमचं लग्न आहे. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, हे काय बोलता डॉक्टर तुम्ही? का चुकीचे बोलतोय का मी? आज तुमचं लग्न आहे ना? आहे नाही डॉक्टर, होतं पण. आणि ती गप्प बसली. इतक्यात तिथे अविनाश येतो. त्याला पाहून तिच्या डोळ्यात अश्रू येतात, पण तोंडातून शब्द फुटत नाहीत. खूप सारे प्रश्नचिन्ह त्याच्या चेहऱ्यावर असतात, पण तिला त्याच्याशी काहीच बोलायचं नसतं. डॉक्टर म्हणतात, मिस स्वरा, तुम्हाला तुमच्या किडनी डोनरला भेटायचं होतं ना? ते हेच आहेत मिस्टर अविनाश, तुमचा होणारा नवरा. किडनी मिळावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले, मग शेवटी त्यांनी स्वतःची किडनी दिली. तिला फार धक्का बसतो आणि मग तो तिला का भेटायला आला नाही हे तिला समजतं. ती त्याला मिठी मारते आणि का तू माझा जीव वाचवण्यासाठी तुझा जीव धोक्यात घातला असे विचारते. वेडी आहेस का तू? मी तुझा नाही माझा प्राण वाचवला आहे. आता माझा अवयव तुझ्या शरीरामध्ये आहे, त्यामुळे माझा तुझ्यावर पूर्वीपेक्षा जास्त हक्क असणार आहे.
तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. तू सोबत असशील तरच मी पूर्ण आहे. तुझ्याशिवाय जगण्याची मी कल्पनाही करू शकत नाही. तो तिला म्हणतो, आता रडणं बंद करा आणि लग्नासाठी तयार हो, नाहीतर ज्या मुहूर्ताची आतुरतेने वाट पाहत होतीस तो चुकायचा. आणि तिला नर्स नववधूच्या वेशात तयार करतात आणि अविनाश हॉस्पिटलमध्येच तिच्याशी लग्न करतो. आता दोघांचेही बेड शेजारी शेजारी टाकले होते. धन्यवाद.